वृक्षारोपणासह पिण्याच्या पाण्याचे स्रोत बळकटीकरण व गाळमुक्त धरण याबाबतची कामे वेळेत पूर्ण करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, जलयुक्त शिवार, भूजल विभागाचा आढावा. भूजल पुनर्भरण, जलशक्ती अभियान, माझी वसुंधरा अभियान, कॅच the rain, जलयुक्त शिवार तसेच गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार या योजना वेगवेगळ्या विभागामार्फत चालवण्यात येत आहेत. या योजनांमधील जिल्हास्तरीय समितीची आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पर्यावरण हितासाठी व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी वृक्षारोपणासह पिण्याच्या पाण्याचे स्रोत बळकट करा तसेच गाळमुक्त धरण ही योजना प्रभावीपणे राबवण्याचे निर्देश दिले. भूजल पुनर्भरण विषयक जिल्ह्याचा आराखडा तातडीने राज्यस्तरावर मंजुरीसाठी पाठवण्याचे या बैठकीत ठरले. जनजागृती विषयक गावोगावी घेण्यात येणाऱ्या उपक्रमाची माहिती ऑनलाईन स्वरूपात भरून नोव्हेंबर अखेर सर्व कामे पूर्ण करण्याचे निर्देशही यावेळी त्यांनी दिले. राज्यातील जलसाठ्यामधील गाळ काढणे व तो शेतामध्ये वापरणे यासाठी जलसाठ्यातील गाळ काढून तो शेतात पसरवण्यासाठी गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार ही योजना कायमस्वरूपी राबवण्याचा निर्णय 20 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयाने घेण्यात आला. जलयुक्त शिवारमधून शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मिटावा ही अपेक्षा आहे. यासाठी शेतकऱ्यांनी ठिबक तंत्रज्ञानाचे प्रमाण वाढवून पिकासाठी आवश्यक तेवढ्याच पाण्याचा वापर करावा यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्याचे या बैठकीत ठरले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यावेळी म्हणाले, जर शेतकऱ्यांनी पिकाला आवश्यकतेनुसारच पाणी वापर केला तर त्यांच्या उत्पादकतेतही वाढ होणार आहे. त्यामुळे हा संदेश प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवून त्यांचे महत्त्व त्यांना पटवून द्यावे. गाळामुक्त धरण योजना राबवित असताना शेतकऱ्यांचे फायद्याचे असणारे नाला सफाई काम चांगल्या प्रकारे राबवा. यातून सर्व नाले गाळमुक्त होतील आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. याचा उपयोग भविष्यात इतर शेतकऱ्यांना तेथील परिस्थिती दाखवून सांगता येईल. या योजनेत सहभागी होण्यासाठी पावसाळा सुरू आहे तोपर्यंत सर्व ठिकाणाहून प्रस्ताव एकत्रित करण्याच्या कामालाही गती द्या, असे त्यांनी बैठकीत उपस्थित यांना सांगितले. पोलीस ऑफ इंडियासाठी न्यूज सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे.